हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना मी मुलांसाठी मॅगी बनवत आहे, तर या पद्धतीने बनवते. तुम्ही कशी बनवते तेही कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण माझ्या ज्या ताई आहेत त्या खूप छान आहे, मला खूप छान प्रकारे कुकिंगच्या टिप्स वगैरे समजावून सांगतात. जरी आपल्या कमेंट असेल तरी ना खरंच एक नातं जे आहे ते मनातून जुळलेलं असते. तर इथे ना मी बनवत आहे मॅगी. तर मॅगीतनं थोडंसं कांदा आणि टमाटर ॲड केलेला आहे आणि थोडे थोडे आपले जे बेसिक मसाले असते ते, बाकी काहीच ॲड केलेले नाही आहे. आणि पॅकेटमध्ये तर मसाला येतोच, नुसतं पॅकेटमधला मसाल्यासोबत मॅगी उकडून देण्यापेक्षा ना या पद्धतीने केली तर मुलांना थोडी तिखट जास्त खाण्याची सवयसुद्धा होते. आता रिधू जसा दोन वर्षाचा आहे तर त्याला जर फिकी मॅगी बनवून देण्यापेक्षा ना अशी दिली तर तो खाईलसुद्धा आणि त्याला तिखट खाण्याची सवयसुद्धा लागते. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टीतूनच मुलं जे आहे ना तिखट खाण्याच्या सवयी लावतात, नाहीतर मग खूप असा त्रास होतो मुलांना तिखट खायला लावायसाठी. कारण आता मी पण बघते की स्मितूच्या एवढे होतात मुलं फर्स्ट स्टँडर्डला जाण्या एवढे, तरी पण थोडेसे त्यांच्यासाठी भाजी वेगळी बनवावी लागते किंवा मग आपल्या भाजीमध्ये आलू ॲड करावं लागतं, जे की आता रिधूसोबत घडत आहे. पण स्मितू एवढ्या मुलांसोबत म्हटलं तर खूप कठीण जाते, कारण आपल्याला सगळ्यांचं बघावं लागते. एक ऑफिसमध्ये जाणारा नवरा असो किंवा कामावर जाणारा नवरा असो त्याचंसुद्धा, किंवा मग मुलांचंसुद्धा, आणि सोबत जर दोन दोन मुलं असेल ना आणि तेही सगळे आणि स्मितू आणि रिधूसारखे छोटे छोटे, तर खूप मॅनेज करावं लागते. त्याच्यासाठी ना सगळ्या गोष्टींची जी काही सवय आहे ती थोडी थोडी करून आपल्याला सुरुवात करावी लागते. तर मी काय करते, मॅगी जी आहे ती या पद्धतीने बनवते, जेणेकरून मुलांना तिखट खाण्याची सवय लागेल. हे मॅगीचं उदाहरण झालं, पण अशा बऱ्याचशा गोष्टी आहे की ज्या मी रिधूला खूप असं स्मितूसारखं ट्रीट करते, जेणेकरून त्याला कठीण जाणार नाही समोर आणि आपल्यालासुद्धा त्या गोष्टी त्रासदायक ठरणार नाही. तर इथे माझी मॅगी बनवून रेडी झालेली आहे. आणि मॅगी बनवण्याच्या मागचं आजचं कारण हे होतं की आज होतं सॅटरडे आणि सकाळी ना मला नाश्ता टिफिनला बनवायची विसरून गेली मी. जसं आपलं रोजचं असते की सकाळी पटापट आपलं आवरलं की लगेच स्वयंपाक करायचा, तर तसंच झालं. आणि स्मितूच्या बाबतीत ना असं झालं की Smitu खूप नाराज होतो. मग तो म्हणाला की मम्मी मी नेतच नाही टिफिन आज, मला भाजीपोळी नाहीच पाहिजे, कारण बाकीची मुलं नाश्ता आणते, तर याची मम्मी ही देते, त्याची मम्मी ते देते, असं करून ना तो खूप नाराज झाल्यासारखा झाला. मग त्याला म्हटलं की आता आजच्या दिवस घेऊन जा, मला लक्षात नाही आहे, मग उद्या तरी मी बनवून देईल. त्यात तरी तो मानला नाही. मग म्हटलं चल आज दुपारीच बनवून देईल. आणि मग मुलांचं असं असते नाही की डोक्यात जर एखादी गोष्ट टाकली की ते राहतेच दिवसभर, रटच चालू असते, खाणार एवढूसं पण त्यांचं ते चालू असते. तर तसंच झालं स्मितूचं. आणि एकटाच रडत होता. मी आज लवकर आला तो, मी माझ्याच कामामध्ये होती आणि एकटाच सोफ्यावर बसून रडत होता, मम्मी मला तू भाजीपोळी दिली, मुलांनी सगळं हे आणलं ते आणलं. तर मग जसे तुमचे दादा ड्युटीवरून आले बारा साडेबाराच्या दरम्यान, ऊन खूप होती, म्हटलं तुम्ही पहिले जाऊन दोन पॅकेट मॅगीचे घेऊन या आणि स्मितूला मी बनवून देते. मग माहीत नाही त्याचंच मन काय पलटलं, मम्मी मी भाजीपोळी खाऊन घेतो म्हटला आणि मला नंतर संध्याकाळी बनवून देशील. तर मग मी नंतर सायंकाळच्या वेळेला भाजीपोळी हे मॅगी त्याला बनवून दिली. अशी झाली आजची स्मितूची गंमत. असं असते मुलांचं, दोन घास खाते पण ना खूप असं रट लावते आणि त्यांच्या जिद्द आपल्याला खरंच पूर्ण कराव्या लागते, नाही तर आपल्याच मनाला खूप वाईट वाटते. ज्या गोष्टी पॉसिबल आहे ना त्या गोष्टी तरी मुलांच्या मनानुसार घेतल्या पाहिजे, प्रत्येकच गोष्टी घेण्यापेक्षा. तर ते खाणंपिणं झालं आणि त्याच्यानंतर ना आता खूप असं थंडगार वारा सुटल्यासारखा झाला होता. अचानक असंच चालू आहे वातावरण, ऊन असते आणि थंडगार वारा, मग एक आपल्याला तो सिम्पटम्स येतो की पाऊस येऊ शकते किंवा मग थोडंसं तरी दोन चार थेंब येईल. आणि मग हे आपले वाळवणीचं असं असते की साठवून ठेवलेलं बरोबर राहिलं पाहिजे, त्याच्यासाठी खूप त्याची काळजी घ्यावं लागते. आणि आता अहो काही घरी नव्हते, जसे ते दुपारी आले परत मग आराम करून परत ते संध्याकाळच्या वेळेला पुर परत गेले, असं झालं होतं. ड्युटी ही जरी बारा तासाची कंटिन्यू नसेल ना तरी ते घरी काही कामाच्या वेळेस सापडत नाही. आणि आज तसंच झालं. मग म्हटलं माझा गोंधळ उडण्यापेक्षा मी पटकन पहिलेच ते झाकून घेते आणि नंतर माझ्या कामाला सुरुवात करते. आणि उन्हाळा म्हटलं ना की हे कामाचं रुटीन जे आहे ते असंच असते. आता समोर गहू वगैरे वाळत असते, त्याच्यामुळे मी काय करते आता मागच्याच साईडला कपडे वाळू घालते. आता इथे कपडे पावसाळ्यात हिवाळ्यात म्हटलं ना तसे पाहिजे तसे वाळत नाही, पण उन्हाळ्यात कुठेही टाकले तरी व्यवस्थित असे वाळून जाते. आणि तारं जे आहे ते मागे पुढे दोन्ही साईडला आहेच आपल्याकडे, कारण क्वार्टर जे आहे ना आपलं ते भरपूर मोठं आहे, मागेही भरपूर स्पेस आहे आणि पुढेही भरपूर स्पेस आहे.
वापर करतो म्हटलं ना मागच्या मागेच सगळ्या गोष्टी होते, पण आता सवय झाली आहे की कपडे वगैरे सगळे धुतले की समोर नेऊन टाकायचे, जेणेकरून मग मागं तेवढं वापरायला आपल्याला सुटसुटीतपणा व्यवस्थित होते. कारण तोरणं जर लटकून असले ना कपड्यांचे तर काही बाकीचे जे कामं असते ते करायला तेवढं अडचण झाल्यासारखी होते. त्याच्यामुळे ते एक वेगळं पडते की समोर नेऊन टाकले आणि वाळू घातले. पण आता गहू आहे त्याच्यामुळे मग मागेच मी टाकणं सुरू केलं आहे आठ दहा दिवस, किंवा मग आता पापड वगैरे बनवेल तेव्हा पण मग मागेच राहते कपडे, पण पावसाळ्यामध्ये समोर टाकावे लागते, कारण हवा जी आहे ना खेळती असते समोर आणि वाऱ्यामुळेच अर्धे जास्त कपडे जे आहे ना ते वाळून जाते. मागे भिंती ज्या आहेत त्या आपल्या खूप मोठ्या मोठ्या आहे, खूप अशा म्हणजे आहेच माणसाच्या वरच्या भिंती आहे की आपण कोणालाच दिसत नाही, तर हवा पण व्यवस्थित येत नाही आणि त्यामुळे कपडे काही वाळत नाही. त्यानंतर ना नळा आले होते, नळा आले की लगेच पाणी भरावे लागते. काल ना किचनची भरपूर क्लिनिंग केली, पूर्ण किचनची कायापालट केली. तर नेक्स्ट जो व्लॉग येणार तो तुम्ही नक्की बघा, खूप मेहनत केली आहे आणि शक्क मला बारा वाजले इतकं सगळं करतपर्यंत, तरीही थोडंसं काहीतरी बाकीच राहिलेलं आहे. तर व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला ते नक्की कळेल. तर रोजच्याप्रमाणे कपडे जे आहेत ते घडी केल्याशिवाय मला काही चैन पडत नाही. जरी असं वाटलं मला की मुलांच्या बास्केटीमध्ये त्यांचे तसेच टाकून द्यायचे, तरी पण मन काही मानत नाही आणि शेवटी मग ते करूनच घेते मी. घड्या केल्या की एक मनाची एक समाधानी असतेच, तसंच असते माझंही की ठेवून द्यायचं. आणि बघा आता स्मितूचा सॅटर्डेचा ड्रेससुद्धा वाढून इथे रेडी आहे, कारण तो लवकर आला होता आणि त्यानंतर जो काही त्याचा ड्रामा झाला आणि त्यामुळे कामाला भरपूर वेळ झाला होता. त्यानंतर ना आज ना कामाची काही सिक्वेन्स नाही आहे, जिथे काम भेटन ते करायचं असं चालू आहे. म्हणजे जे जे हातासमोर येईल, न नजरेसमोर येईल ते पटापटा उरकवायचं असं चालू होतं. म्हणजे एक प्रकारचा ना गोंधळ उडाला होता माझा. एक्स्ट्राचे कामं जेव्हा जेव्हा निघते ना तेव्हा असंच होते. आणि त्यातल्या त्यात नळं जे आहे ते खूप गोंधळ करून घेते. ते नळाचं खूपच हे आहे की सकाळच्या वेळी जर आले ना खरंच पटापट कामंसुद्धा होईल का, आणि वाकून वाकून मला टाक्यातून पाणी काढायचं माझं थोडंसं वर्कलोड कमी होईल. तर आज काही सिक्वेन्सनुसार कामं नव्हते, घरातली झाडझूड बाकीच आहे. म्हटलं चला पटकन बाहेरचं करून घेते, कारण जर जास्त अंधार पडत राहिला ना तर बाहेरचं नंतर झाडायला चांगलं नाही वाटत. त्यामुळे पटकन बाहेरचं झाडलं, त्यानंतर आतमधलं झाडलं, पाणी वगैरे घेतलं मधात, पिण्याचं वगैरे पाणी आरोचंच असते, पण जे काही आपलं भाजी धुवायसाठी वगैरे पाणी लागते, डाळ तांदूळ साफ करायसाठी ते गुंडामध्ये मला घेऊन ठेवावं लागते. तर पाणी घेतलं आणि त्यानंतर म्हटलं चला आता पटकन दिवाबत्ती करून घेते. आणि रिधूचा माझ्या पाठीमागे गोंधळ जो आहे तो चालू असतो. आणि दिवा ना त्याला आता असं आहे की दिवा खेळतच राहतो, तो दिव्याजवळ खेळतो, खूप त्याला बघावं लागते. असं भीती असते की त्याला लासेल, आणि त्याच्यातल्या त्याच्यात दुसरीही भीती असते की इथे सिलेंडर चालू राहते, पटापट सगळं पेटत गेलं तर खूप भीती राहते. खरंच मुलं म्हटलं ना, छोटे मुलं सांभाळणं कठीण आहे. त्यांच्या डोक्याला आपण कितीही सांगितलं तरी ते त्यांची बालकबुद्धी असते ना, ते त्या प्रकारेच चालतात. आणि रिधूचं तसंच आहे, कुठलंही काम त्याला भीती अजिबात वाटत नाही, पटकन असा जाऊन चटकन असा हात लावतो, तरी त्याला काही लाचत वगैरे नाही, असं असते मुलांचं.
त्यानंतर न आता रविवार आहे, उद्या हा शनिवारचा व्लॉग, त्याच्यामुळे रविवार होताच समोर. तर पालक जी आहे ती होती डब्यामध्ये साठवून, म्हटलं अशीच राहू देण्यापेक्षा एक थोडीशी भाजी करते, कारण सकाळची आलू वांग्याची भाजी जी आहे ना ती खूप शिल्लक होती. तर आता पालकची जी भाजी आहे मोकळी असते आणि थोडीशीच असते, त्याच्यामुळे म्हटलं चला पटकन बनवून घेते आणि फ्रीज जी आहे ती रिकामी करते, कारण फळभाज्या जर असल्या ना त्या व्यवस्थित राहते, पण पालेभाज्या पटकन संपवाव्या लागते. तर अशा पद्धतीने मी करते. साधीच फोडणी दिली आहे लसणाची वगैरे, मिरच्या टाकून, आणि टमाटर काही जास्त होऊ दिलं नाही, फक्त तेलात टाकलं, एक चम्मच फिरवलं आणि लगेच त्याच्यामध्ये पालक टाकली. तशीच खूप छान वाटते आणि खूप मस्त वाटते तशी भाजी. नक्की ट्राय करून बघा, पौष्टिक आहे आणि बनवायला पण खूप असे मिनटामध्ये बनून जाते. जर काही भाजीला नसेल आणि पालक जर पडलेली असेल तर डाळ पालक करण्यापेक्षा ना अशी भाजी कधी कधी खूप छान वाटते. तर इथे तुम्ही बघू शकता की भाजी किती छान दिसत आहे. दोन तीन चम्मच तेलामध्येच इतकी छान अशी भाजी ही बनलेली आहे. तर ना तेवढ्यापर्यंत आली आणि मला असं वाटलं की व्लॉग जो आहे तो खूप छोटा झाला असेल. माझ्या एक दोन ताईंच्या कमेंट होत्या की ताई थोडासा जो व्हिडिओचा हे आहे तो वाढवा, लाँग करा थोडंसं, आम्हाला बघायला मजा येत नाही किंवा लवकर संपून जाते असं होतं त्यांचं म्हणणं. तर त्याच्यामुळे ना मी दुसऱ्या दिवशी सकाळी संडेची मॉर्निंग तेव्हा बनवला होता नाश्ता. ज आमच्या घरी सहसा नाश्ता हा प्रकार नसतोच, कारण नाश्ता करायला कुणाला वेळ नसते आणि वेळ जरी असला ना तरी मग सवय झाली आहे की ती सकाळी उठल्याबरोबर आपलं सगळं आवरलं की पटकन स्वयंपाक करायचा. आणि जेव्हा पाहुणे वगैरे येते किंवा मग असंच दुपारच्या वेळेला झाला तर झाला नाश्ता असं असते. आधी व्हायचं जेव्हा दादा एस आर पी एफमध्ये होते तेव्हा कंटिन्यू रोज नाश्ता बनवून ठेवावा लागत होता, न सांगता न बोलता बनवून ठेवावं लागत होता, कारण त्यांचं असं असायचं की दहा मिनटासाठी यायचं, नाश्ता करायचा प्लस रिटर्न जायचं. पण आता तसं नाही आहे, दहा वाजता जावं लागते, तेही मग जेवण करून जाते, कारण नाश्ता जर बनवत बसली तर स्वयंपाक होणार नाही. आणि स्मितूलासुद्धा भा टिफिनमध्ये भाजी पोळीच द्यावं लागते. तर इथे बनवत आहे आलू पोहा आणि हे सगळी जी कटिंग आहे ते तुमच्या दादानी करून दिली. संडे असला की खूप निवांत चालू असते, त्यातले त्यात आपलीच करायची होती किचनची क्लिनिंग. तर असं साध्या प्रकारे मी पोहा बनवत असते. लिंबू वगैरे खायचं असलं तर वरून घेऊन खाते, याच्यामध्ये मिक्स करत नाही. भरपूरशा रेसिपी बघितल्या आहे मी की त्याच्यात लिंबू वगैरे ॲड करते, फक्त साखर जे आहे ना ते मी नक्की ॲड करते, बाकी काही टाकलेलं नाही आहे. कांदा आणि आलू जे आहे ते जास्त प्रमाणात, कारण आपला जो पोहा होता तो होता आजचा आलू पोहा. आणि व्हॉइस तुम्हाला थोडासा वेगळा वाटत असेल तर काल क्लिनिंग केलं ना त्याच्यामुळे खूप असं ॲलर्जी टाईप वाटते मला. तर डस्टिंगचे कामं केले ना की खूप असं श्वास घ्यायला त्रास झाल्यासारखं असं ॲलर्जी असते ना तसा प्रकार होत आहे मला. आणि नेहमीच होते. मी जर असं साफसफाईचे कामं केले घर स्वच्छ ठेवायची, क्लीन ठेवायची आवड तर आहेच, पण तो प्रॉब्लेम मला फेस करावा लागतो. त्याच्यामुळं ना कालचा जो व्हिडिओ आहे तो तर देणं शक्यच नव्हतं म्हणा, कारण दिवसभर काम चाललंच माझं. व्हिडिओ हा सॅटर्डेचा एडिट करून शूट करून होताच, पण एडिट करणं काही झालं नाही. आणि रात्रीच्या वेळीस करायचं म्हटलं तर खूप दमून जाते दोघांना बघता बघता, कारण दोघांनाही सांभाळणं खूप कठीण होत आहे मला. आणि प्लस यूट्यूब, आणि त्यातल्या त्यात रेग्युलर करण्याचा मी प्रयत्न करते, त्या म्हणूनच मी फक्त आता संडेला सुट्टी घेते. जमलं तर संडेलासुद्धा आपले व्हिडिओ येत जाणार. तर इथे बघू शकता तुम्ही गोंधळ सकाळचा.
तर ना ताईंनो, जो काही कालचा जो व्लॉग होता ना तो काही कंटिन्यू केला नाही. तर त्याच्यानंतर बरीचशी धावपळ गोंधळ झाली, कारण पहाटे पहाटे थोडासा पाऊस लागला होता आणि आपल्या अंगणात जे आहे ते गहू होते, झाकून होते व्यवस्थित, पण म्हटलं जर मुसळधार वगैरे लावला, कारण अवकाळी पाऊस हा असाच असतो. त्याच्यामुळे आता किचनची क्लिनिंग काढायची आहे. रविवार आहे, आज काही नॉनव्हेज वगैरे नाही, खाणं खाणं चालूच होतं. आणि त्याच्यासाठी मग काय केलं आम्ही, सकाळी सकाळी मस्त असे समोसे आणायला गेले आणि समोस्याचे दुकाने पण खुलायचेच आहे, म्हणजे खुललेले होते पण बनायला थोडा वेळ लागत होता. तर इथेच ना मी हा जो व्हिडिओ आहे कालचा तो एंड करते आणि जो काही नेक्स्ट व्हिडिओ आहे तो नक्की बघा, कारण आपलं किचन जे आहे ते पूर्ण टोटली चेंज होणार आहे. तर चला भेटू अशाच एका छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.